नमस्कार, ज्ञानगंगा भारत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण मराठी निबंध लेखन यामध्ये माझा महाराष्ट्र या निबंधाविषयी माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण बघूया निबंध लेखन माझा महाराष्ट्र. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा हे गाणे अगदी माझ्या विचारांना प्रेरित करते. माझा महाराष्ट्र हा समृद्ध, संपन्न, निसर्ग सौंदर्याने नटलेला, सजलेला आहे. महाराष्ट्रात सर्व प्रकारच्या भाज्या, फळे, अन्नधान्य यांचे पीक भरभरून येते. येथे तिन्ही ऋतू योग्य प्रमाणात आहेत. भरभरून पाऊस असल्याने संपन्नता आहे. ऊस, केळी, कापूस, दाणे, ज्वारी, तूर यांचे चांगले पीक येते, त्यामुळे संपन्नता आहे. तसेच अनेक कारखाने असल्याने लोकांना रोजगार उपलब्ध होतो, त्यामुळे लोकसंख्याही आहे, त्यांच्या गरजा पूर्ण होतात. तसेच शैक्षणिकरित्या महाराष्ट्र इतर राज्यापेक्षा खूप आधीच भरभराटीस आला. अनेक संतांनी महाराष्ट्राला आशीर्वाद देऊन सक्षम केले आहे. भरपूर अन्नधान्य, उद्योगधंदे, शेतीवाडी यामुळे महाराष्ट्रातील लोक समृद्ध आहेत. तसेच साहित्य, कला, संगीत यामुळे महाराष्ट्राची संस्कृती संपूर्ण जगात खूप मानाचे स्थान राखून आहे. अशा या महाराष्ट्राचा मला खूप खूप अभिमान आहे. अशा प्रकारे आज आपण मराठी निबंध लेखन यामध्ये माझा महाराष्ट्र या निबंधाविषयी अतिशय सुंदर माहिती बघितली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही आमच्या ज्ञानगंगा भारत या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती मिळेल. धन्यवाद.